एक असते केंद्र आणि एक असते राज्य व्यवस्था. ठीक आहे, म्हणजे इथं मी भारताचा मॅप काढतो, आणखी क्लॅरिटी. लक्ष द्या बोर्डकडे, लक्ष द्या थोडा. आपला भारत, भारतामध्ये एकूण किती स्टेट आहे? अठ्ठावीस. इथे एक आपला आहे कोणतं? महाराष्ट्र, गुजरात, थोडेसे दोन तीन काढतो, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गोवा, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश. ठीक आहे, इकडे उत्तर प्रदेश काढून देतो बाबा. ठीक आहे, हा, तर हे सर्व सर्व आपल्या भारतामधले राज्य आहे. तर इथं केंद्र लिहिलं. केंद्र म्हणजे काय? तर आपलं केंद्र म्हणजे ह्या पूर्ण भारतासाठी जे केंद्रस्थान आहे ते दिल्ली आहे. कोणतं? दिल्ली. तर दिल्लीमध्ये असते संसद व्यवस्था, संसद असते. याला काय म्हणतो आपण? संसद. आला का? दिल्लीमध्ये कोण असते? संसद. आणि या दिल्लीमध्ये जे संसद असते हे तिघां मिळून बनले. थोड्या वेळा सांगितलं कोण असते? राष्ट्रपती, इथे असते लोकसभा आणि इथे असते राज्यसभा. स्ट्रक्चर व्यवस्थित समजून घ्या. ठीक आहे, लोकसभा, राज्य. आणि जे राज्य आहे, जसं आता एक्झाम्पल साठी महाराष्ट्र घेतो फक्त, तर महाराष्ट्रामध्ये मुंबई इथे आहे, तर मुंबईमध्ये असते इथे राज्यामध्ये विधिमंडळ. काय म्हणता याला? विधिमंडळ. या विधिमंडळ जो आहे याच्यामध्ये एक व्यक्ती असतो. जसं इथं संसदेच्या खाली एक व्यक्ती आहे, तसं इथं पण एक व्यक्ती असतो. संसदेच्या खाली जो व्यक्ती असतो याला म्हणतो आपण राष्ट्रपती, बरोबर आहे. तसं विधिमंडळाच्या खाली आपल्या मुंबईमध्ये जो व्यक्ती असतो तो असतो राज्यपाल. कोण असतो बाबा? राज्यपाल. मग याच्या अंदर सुद्धा दोन घर असतात. ऍक्च्युली एकच घर असते, रिअलिटी मध्ये एकच घर असते, याच्या अंदर एकच घर असते. पण महाराष्ट्राचं उदाहरण देऊ म्हणून महाराष्ट्रामध्ये दोन घर आहे. कळत आहे का किती घर आहे? दोन, दोन गृह आहे. तर एक आहे विधानसभा, याला म्हणतात विधानसभा, आणि याला म्हणतो आपण विधान परिषद. कळतंय का काय चाललं तर? अरे जिवंत आहे का? हा, आपला भारत काढला, भारतामध्ये स्टेट आहे, भारताची पूर्ण म्हणजे भारतासाठीच पूर्ण स्ट्रक्चर संसद आहे. संसदेमध्ये कोण बसला आहे बोला? राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा. आणि महाराष्ट्रामध्ये कोण बसला आहे? राज्यपाल, विधानसभा. आलं लक्षात? आता तुम्ही दोन गोष्टी आणखी ऐकलाय, एक पंतप्रधान, एक मुख्यमंत्री, ते माहित नसते आपल्याला. तर जो भारताला चालवतो तो असतो पंतप्रधान पीएम, आणि जो राज्याला चालवतो तो असते मुख्यमंत्री सीएम. झाले क्लिअरिटी इथं? भारताला चालवणारा पीएम, राज्याला चालवणारा सीएम. मग हा पीएम आला कुठून? बरोबर, हे पद कुठून आलं? नाही, लोकसभेतून नाही, तुम्ही होऊ शकतो पीएम. ठीक आहे, हे आलेलं आहे या दोघांमधून. समजत आहे का? हा व्यक्ती कुठून येतो? दोघांमधून. म्हणजे दोघांमधूनही म्हणता येणार नाही, मी हे शिकवतो तुम्हाला. हा ठरतो कुठून? तर हे जे लोक आहे ना, लोकसभे आणि राज्यसभेमध्ये लोक हे ठरवतात की आपल्याला असा एक व्यक्ती पाहिजे की तो हा भारताला चालवला पाहिजे. तर हे दोघं ठरवतात. समजलं? मग हे व्यक्ती तुम्ही बनवू शकता, ह्या लोकसभेतला बनवू शकतो, हा राज्यसभेतला असू शकतो किंवा कुणी असू शकतो. पण एक अट आहे की जो पीएम बनणार तो एक तर लोकसभेतला किंवा राज्यसभेतला सदस्य असला पाहिजे. कसला, कोण असला पाहिजे?
लोकसभा किंवा राज्यसभेतला काय असला पाहिजे? अट समजली काय आहे? म्हणजे इथे जेवढे लोक आहेत त्यातला एक जण असू शकतो, इथे जेवढे लोक आहेत त्यातला असू शकतो, तुम्ही पण असू शकता, पण तुम्ही काय पाहिजे मग लोकसभा ह्या दोघांपैकी कशातले सदस्य पाहिजे. मग तुम्ही जर सदस्य नसले तर तुम्हाला सहा महिन्याचा टाइम मिळतो. किती महिन्याचा? सहा महिन्यामध्ये तुम्ही एक तर इथं निवडून या किंवा इथं निवडून या आणि सदस्य बना. कळलं इथपर्यंत? तुम्ही पण काय बनू शकता? पंतप्रधान. तर आपले जे पंतप्रधान आहे श्रीमत कोण? श्री नरेंद्र मोदी, हे कुठले आहे? लोकसभेचे आहे. प्रत्येक वेळेस इथलेच असले पाहिजे असं आहे का? क्लिअरिटी आली तुम्हाला हे? हा, आता सेम इकडे सीएमचं पण आहे. सीएम म्हणजे मुख्यमंत्री, चीफ मिनिस्टर. तर हे पण पद जे आहे हे एक तर विधानसभेचं असू शकते, एक तर विधान परिषदेचं असू शकते, किंवा तुम्ही बनू शकता. ठीक आहे, नियम तोच, पण तुम्ही कोणत्या इथले काय असले पाहिजे? सदस्य असले पाहिजे ह्या घरातले. कळत आहे? मग या घरातले सदस्य होण्यासाठी तुम्हाला सहा महिन्याचा टाइम मिळते जर पाहिजे असेल तर. ठीक आहे, पण मला सांगा ते तुम्हाला करीन का बरं? तुमची काही एवढे हे माणसं एकदम हे आहे का? ते आपल्याला बनवतच नाही, ते ऍक्च्युअली इच्यातलाच कोणतरी निवडतात. ठीक आहे, एखाद्या परिस्थितीमध्ये मग ते निवडू शकतात, ती कंडिशन दिलेली आहे. समजलं पीएम म्हणजे काय, सीएम म्हणजे काय? अरे समजलं का तुम्हाला? असं इंटरेस्ट नाही वाटून आलं का तुम्हाला? फक्त इंटरेस्ट मोबाईल मध्येच आहे का स्क्रोल करण्यात किंवा मेसेज करण्यात? थोडंसं बोलायचं आहे. समजून आलं ना तुम्हाला? जोपर्यंत तुम्ही बघा, काही जणांनी एका मूकबधिरी शाळेमधले सारखे करतात, असे तोंड बंद असते. बोला ना, काय चाललं आपलं? तसंच तर बघा, तुम्ही इथं बोलत नाही आणि बाहेर गेल्यावर जे बोलता, एखाद्याला शिव्या द्यायला लावा, भांडणं करायला लावा, असे बोलता ना की बिलकुल सगळी इज्जत निघून जाते तुमची. हा नाही, हे तर होणार. इथं सांगून आलो, काही जण बोलत नाही ते, हे ऑनलाईन वाले तर मेसेज करा ना. म्हणजे मला थोडंसं का वाटते माहिती आहे का, तुमचे चेहरे पाहून बघा, सगळा तुमच्या चेहऱ्याचा खेळ आहे. तुम्ही जर थोडेसे चांगले स्माइल दिली, बोलले, थोडेसे इंथुजियास्टिक असले, मलाही वाटते शिकवा. तुम्हीच गेले गुजरे असले तर शिकवा वाटते का? नाही. काही जण तर बोलतच राहतात क्लासमध्ये आल्यापासून, तेही चांगलं वाटत नाही. थोडंसं बोला तर मग हे बोला ना कमीत कमी, समजलं? त्यानंतर बडबड बडबड आपली आपली चालू राहते, तसं नका करू. ठीक आहे, व्हेरी गुड, चलो नाईस. चला रिप्लाय करा आता. हे पीएम झालं, हे सीएम झालं, हे झालं भारतासाठी, हे झालं प्रत्येक राज्यासाठी. म्हणजे आता बघा, आता इथे जे बसले आहे लोकसभेमध्ये, तर हे लोक कोण निवडून देते बघा. थोडंसं मी सांगतो आता, हे एवढं काही समजणार नाही तुम्हाला पुढचं, पण थोडं ट्राय करू. आता इथे जे बसलेले लोक आहे, त्या पूर्ण भारतातले जे लोक असतात ना, इथून एक एक मतदारसंघ केला ते इथं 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 इथे इथे इथे, तर इथले सर्व लोक इथं कुठे बसलेले आहे? लोकसभेत बसलेले आहे. ठीक आहे, हे किती असतात माहिती आहे टोटल? पाचशे बावन्नच्या जवळपास आहे. ठीक आहे, हे पुढे घेऊ आपण किती संख्या आहे काय आहे, तर पाचशे समजून घ्या तुम्ही एक्झाम्पलसाठी, पाचशे लोक बसलेले आहे, पाचशे बावन्न पेक्षा हे एवढे लोक आहेत. इथं जे बसलेले लोक आहे इथं, हे फक्त इथले लोक आहे महाराष्ट्रातले. कुठं आहे? आणि हे किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी लोक बसले असतात. तुम्ही दोनशे पन्नास समजून घ्या एक्झाम्पलसाठी. ठीक आहे, इथं बसलेले. आता एक लक्षात घ्या, इथं राज्यसभेमध्ये पण असतात, पण राज्यसभेमध्ये वेगळ्या प्रकारे निवडून येते. हे प्रोसेस मी तुम्हाला नंतर सांगेल. हे प्रत्येक राज्यातून निवडून येते म्हणून याला राज्यसभा म्हणतात. आणि विधान परिषदेमध्ये पण वेगळ्या प्रकारे ठेवलं जाते, याचे इलेक्शन होत नाही. पण विधानसभा आणि इथं लोकसभा हे लोक डायरेक्ट लोकांमधून निवडून दिले जातात, जनतेतून निवडून दिले जातात.
समजत आहे? जसं आता हा अमरावतीचा मतदारसंघ जर आमदारकीसाठी असेल तर याच्यासाठी झाला, आणि खासदारकीसाठी असेल तर यासाठी. लोकसभा लोकसभेचा मतदारसंघ हा मोठा असतो आणि खासदार म्हणजे आमदारकीचा म्हणजे जे विधानसभेसाठी असते याचा मतदारसंघ छोटा असतो. ठीक आहे, ते मी पुढे समजून सांगेल, ते तुम्हाला डोक्याच्या वरती जाणार, आता फक्त लक्षात घ्या. तर या लोकसभेमध्ये बसलेला किंवा निवडून आलेला जो व्यक्ती आहे तो व्यक्ती जो असतो तो पार्लमेंटचा असतो. संसद म्हणजे इंग्लिशमध्ये काय म्हणतात? पार्लमेंट. तो पार्लमेंटचा असतो, म्हणून याला म्हणतात M P, member of parliament. काय म्हणतात बोला? एम पी. मराठीमध्ये म्हणतात खासदार. काय म्हणतात त्याला? म्हणजे लक्षात ठेवा, उद्या जर केंद्र शासनाची इलेक्शन निवडणुकीची प्रोसेस चालू आहे त्यामध्ये जर तुम्हाला विचारलं की कोण निवडून कोणाचे इलेक्शन चालू आहे तर एमपीचे इलेक्शन चालू आहे. किंवा खास आता तुम्हाला माहित आहे वक्फ बोर्डचं ते विधेयक पास झालं तर ते कोण पास केलं? संसदेनं पास केलं. ते लोकसभेतही पास झालं आणि म्हणजे इथून पास झालं, म्हणजे एमपीने ते काय केलं? पास केलं. समजा आता एमपी मधले काही मंत्री बनतात, ते वेगळी गोष्ट, ते पुढे बोलू मंत्री वगैरे काय असते तर. जसं इथं झालं तसं विधानसभेचे जे असतात ना याला म्हणतात एम एल ए. काय म्हणतात त्याला? M L A, member of legislative assembly. विधिमंडळाला legislative म्हणतात. ठीक आहे, मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली याला म्हणतो आपण आमदार. काय म्हणतो याला? आमदार. हा झाला खासदार, हा झाला आमदार. समजलं का सर्वांना? आपल्या महाराष्ट्रामध्ये जे मंत्रिमंडळ आहे ते सगळे आमदारकी लोक आहे. आपल्या भारतामध्ये जे संसद आहे त्यामध्ये सगळे बसलेले खासदारकी आहे. मग आपल्या कॉन्स्टिट्यूशन आपल्या सॉरी याच्यामध्ये विभागामध्ये अमरावती विभाग म्हणा, आता कुठली तुम्ही कुठून कुठले कुठल्या बघून घ्या, तर आपल्या इथं कोण सांगते आपल्या इथं खासदार कोण आहे? बळवंत वानखडे. ठीक आहे, हे खासदार म्हणजे हे कुठं बसतात? लोकसभेमध्ये. आणि आपल्या इथले आमदार कोण आहे अमरावतीचा? हा रवी राणा निवडूनच नाही आली. नाही, रवी राणा निवडून आला, बडनेरा मतदारसंघ, बडनेराचा आहे, बरोबर, बडनेराचा आमदार आहे. ठीक आहे, अमरावतीचा कोण आहे? सुलभाताई खोडके आहे, तर ती आमदार आहे. कळलं का तुम्हाला? ते कुठे बसलेले आहे मग? म्हणजे त्यांचं सगळं सेशन इथं चालते. फरक समजला का आमदार आणि खासदारचा? ठीक आहे, हे मी आमच्या अमरावतीचं सांगितलं, तुम्ही तुमच्या तिथच्या विभागातलं बघून घ्या. ठीक आहे, कमीत कमी आपल्या विभागातलं तर माहित पाहिजे. जर उद्या काही झालं, काही मागाच्या आंदोलन करायचं काम पडलं, त्याच्या घरातच आला लागेल आपल्याला ना. आपण निवडून दिलं ना, ऍक्च्युली हे आपले नोकर आहे, पण ते आपल्याला नोकर करतात. खरं सांगितलं तर त्यांनी आपलं काम स्वतःहून करायला पाहिजे होते, करतात का ते? नाही. त्यांना आपल्याला मांग बघा, जेव्हा इलेक्शन असते तेव्हा आपले पाया पडतात. ठीक आहे, जसे इलेक्शन झाले की आपल्याला त्यांच्या पाया पडायला लागते, असं काम आहे भारतामध्ये. ते एवढे टेन्शन मध्ये आहे का तुम्ही मागचे? नाही ना? अरे तुम्ही नवीन आले, थोडेसे खुश आहे ना तुम्ही? हा, घाबरू नका. तुम्ही काय पाहून आले रे? हा, काय त्याचा काय सत्कार घ्यायचा आहे का?
त्यांना आणखी एम्बॅरेसमेंट फील करून देता की काय. हा चालेल चालेल, वेगवेगळे जण सांगत आहे आमच्याकडचे कोण कोण आहे. छान गोष्ट चांगली आहे, तुम्हाला आमदार खासदार माहिती आहे. हे समजलं का स्ट्रक्चर तुम्हाला काय आहे? तर जर उद्या तुम्हाला विचारलं संसद म्हणजे काय है ना, विधिमंडळ म्हणजे काय, तर सांगता येईल सर्वांना? Okay, very good. तर आता आपण आपल्या टॉपिकवर वापस येऊ. हे पूर्ण स्ट्रक्चर लक्षात राहील ना, हे पुन्हा रिपीट रिपीट होणार आहे खूपदा. आता हे जे मी प्रोसिजर सांगितली हे समजून घेण्यासाठी बघा आपल्या इथं कशा प्रकारची राज्यघटना असते. आता या टॉपिकवर राज्यघटना म्हणजे काय, ठीक आहे, what is a constitution. आधुनिक शासन संस्थेच्या कोणकोणत्या प्रकारची कार्य करावी या संबंधी नियम आखणारे दस्तावेज म्हणजे काय, राज्यघटना. ते दस्तावेज मी तुम्हाला सांगितले, पुस्तक असते. तर बघा आपल्या राज्यघटनेमध्ये हे आधीच झालेलं आहे, पंचवीस भाग असतात, बारा अनुसूची आहे, चारशे पासष्ट पेक्षा जास्त आर्टिकल आणि एक काय आहे प्रस्तावित. तर आपल्या इथे बघा शासन संस्थेमध्ये आराखडा दिलाय, फ्रेमवर्क ऑफ the state मध्ये राष्ट्राध्यक्ष जो आहे, जो हेड ऑफ the state आहे, तो कोण आहे? हेड ऑफ the state राष्ट्रपती आहे. म्हणजे हे जे आहे ना हेड ऑफ the state कोण आहे? राष्ट्रपती. म्हणजे सर्वात मोठा माणूस हेड ऑफ the state कोण? राष्ट्रपती. हेड ऑफ the state, ठीक आहे, राष्ट्रपती. परंतु काय म्हटलंय बघा नेक्स्ट लाईन मध्ये, शासन प्रमुख जो आहे, शासन प्रमुख है ना, त्याला म्हणतो आपण कोण? हेड ऑफ the government. हा कोण आहे? हा, हेड ऑफ the government. म्हणजे एक मिनिट का, इथे दोन शब्द टाकून देऊ आपण. शासन प्रमुख कोण आहे? पंतप्रधान. हे राष्ट्रपती आहे. एक मिनिट, इथं चित्र काढतो, चित्रकला, हम्म राष्ट्रपती, आणि याच्या खाली कोण असते? पंतप्रधान. पंतप्रधानला पीएम लिहितो, ठीक आहे, नरेंद्र मोदीजी आहे, ठीक आहे. आता एक मिनिट बोर्डकडे लक्ष द्या. हा व्यक्ती सर्वात उच्च पातळीवर आहे, हेड ऑफ the काय आहे? स्टेट आहे. म्हणजे याच्याशिवाय काही होऊ शकते का? परंतु हा दिसतच नाही. हा दिसते का तुम्हाला? तुम्हाला नेहमी कोण दिसते? कारण की जो शासन चालवतो ना, शासन हा ना, हेड ऑफ the government, हा कोण चालवतो? आलं लक्षात? मग तुम्ही म्हणता सर याचं महत्व जास्त दाखवलंय कॉन्स्टिट्यूशन मध्ये, याचं का बरं नाही? कारण की राष्ट्रपतीला पंतप्रधानांनी दिलेला जो सल्ला आहे तो ऐकाच लागतो. हे कलम नंबर चौऱ्याहत्तर मध्ये टाकण्यात आलाय, त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर. म्हणजे जे पंतप्रधान म्हणेल ते राष्ट्रपतीला करावंच लागते. काय म्हटलं कळलं का? म्हणजे पंतप्रधानांनी उद्या जो निर्णय दिला त्याच्यावर राष्ट्रपतीला काय करावं लागते? सिग्नेचर करावं लागते. म्हणजे अधिकार कोण गाजून आलं? शासन कोण चालवायला? हा, नवरा बायको मध्ये बघा, नवरा जो असतो दिसतो, हेड ऑफ the काय आहे? स्टेट आहे. पण सरकार कोणाचं आहे? गव्हर्नमेंट कोणाचं आहे? बायकोचं, है ना. हे करावंच लागते, अशातलं काम आहे. <laughs> येतं लक्षात? हा, तो दिसणारा हाच आहे, प्राईम मिनिस्टर आहे, हा काम नाही करत. तर एक मिनिट इकडे बोर्डवर लक्ष द्या. तर प्राईम मिनिस्टर जे आहे हे आपल्या इथं गव्हर्नमेंट म्हणजे ज्याला आपण म्हणतो हेड ऑफ the government याच्यासाठी आहे, कारण की हे जनतेतून निवडून दिलेले आहे, जनतेतून डायरेक्टली निवडून दिले आहे.
डायरेक्ट पण दिलेला आहे, पण त्या तिथल्याच फक्त कॉन्स्टिट्यूशन म्हणजे तिथल्याच फक्त त्या विभागामार्फत दिलेला आहे. पण बाकीच्यांनी पण यांना ऍक्सेप्ट केलं ना की आमचा पंतप्रधान कोण पाहिजे, हा नाही जो कोणी असेल तो सध्या आहे म्हणून त्यांचं नाव आपण घेत आहे, जो कोणी असेल तो पंतप्रधान आम्हाला पाहिजे त्या तिथल्या म्हणजे जेवढे जण सगळे जण सांगून आले म्हणजे लोकसभेतले. म्हणून राष्ट्रपती हा हेड ऑफ the state जरी असला तरी गव्हर्नमेंट कोण चालवते, पंतप्रधान चालवते, म्हणून त्याला शासन प्रमुख हेड ऑफ the बरोबर. मग हा जो राष्ट्रपती असतो याला म्हणतात नामधारी प्रमुख. काय म्हणतात? नामधारी, नामधारी किंवा नामधारी प्रमुख म्हणजे नावासाठीचा प्रमुख कोण आहे? राष्ट्रपती. पण कार्यकारी प्रमुख कोण आहे? कार्यकारी प्रमुख आहे पंतप्रधान. तर हे दोन प्रश्न पेपरमध्ये विचारतात. नामधारी म्हणजे नॉमिनेटेड, फक्त नावापुरता म्हणतो ना आपण, हा नावापुरता आहे, पण कार्य कोण कोणाला ऍक्च्युअल मध्ये शेवटी मग तुम्ही म्हणता याचं कामच काय आहे, तर यालाच तर सिग्नेचर करावं लागते ना, याच्या साईन शिवाय काहीच होत नाही. म्हणजे राष्ट्रपती समजा पंतप्रधानांनी सर्व केलं, एखादं विधेयक काढलं, काही केलं, तरी पण त्याच्यावर कोणाची साईन पाहिजे, म्हणून हा हेड ऑफ the state आहे. राष्ट्रपतीनं सिग्नेचर नाही दिली तर काम खतम. पण राष्ट्रपती सिग्नेचर देतोच, का देतो? तर ते कलम नंबर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर आहे जे पुढे शिकवतो मी, की राष्ट्रपतीला जो पंतप्रधानांनी सल्ला दिला तो मानास लागतो, ऍज ए कॉन्स्टिट्यूशन नुसार आहे, म्हणजे हा होच म्हणतो, समजत आहे. तर अशा प्रकारचं एक स्ट्रक्चर आहे. तर मग इथे हेड ऑफ the state कोण असते? राष्ट्राध्यक्ष, जो की आपला राष्ट्रपती असतो. हेड ऑफ the government कोण असते? पंतप्रधान, जे की आपले सध्याचे कोण आहे, ठीक आहे. मग याच्या अंतर्गत बघा शासन व्यवस्थेचे विभाग पडतात. किती विभाग पडतात बघा शासन व्यवस्थेचे विभाग. त्याच्यामध्ये केंद्र शासन व्यवस्था, युनियन गव्हर्नमेंट सिस्टीम, केंद्र शासन व्यवस्था. यामध्ये बघा पहिले असते कार्यकारी मंडळ. कार्यकारी मंडळ म्हणजे काय? जिथं एक्झिक्युटिव्ह, जिथं कार्य चालते. मग कार्यकारी मंडळामध्ये किती जण येतात बघा, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, मंत्रिमंडळ. हे ऍक्च्युअल कार्य करतात, एक्झिक्युटिव्ह बॉडी म्हणतात त्याला. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, मंत्रिमंडळ, President, vice president, prime minister, council of minister. कळलं? कार्यपालिका मंडळ असते, मग the legislature असते. लेजिस्लेचर मध्ये संसद येते, पार्लमेंट. म्हणजे मी तुम्हाला इथे एक स्ट्रक्चर काढून देतो, ठीक आहे. तुम्ही हेच स्ट्रक्चर, केंद्र शासन व्यवस्था, तुम्ही पण बुकमध्ये असंच काढायचं जे मी काढत आहे. केंद्र शासन, केंद्र शासन मध्ये तीन भाग पडतात. किती भाग पडतात? तीन. पहिला जो भाग असतो तो असतो हा कार्यकारी, कार्यकारी कार्यकारी मंडळ. दुसरा जो भाग असतो तो कोणता आहे? न्याय, कार्यपालिका, कार्यपालिका. आणि तिसरा भाग कोणता आहे? न्यायपालिका किंवा न्यायमंडळ, न्यायमंडळ. असे तीन मंडळ पडतात. त्यामधला जो पहिला आहे, पहिला कार्यकारी, याच्यामध्ये किती जण येतात? चार. पहिला कोण येतो सांगा? भारताचे राष्ट्रपती. दोन नंबरला उपराष्ट्रपती. त्यानंतर पंतप्रधानाचा पीएम लिहितो आणि चार नंबर मंत्री, त्यांचे मंत्री मंडळ. हे सर्व येतात कार्यकारी विभागामध्ये, कळत आहे. त्यानंतर कार्यपालिका मंडळ आहे, लेजिस्लेटिव्ह संसद, तर त्यामध्ये कोण येते? आपली संसद येते, संसद पार्लमेंट ज्याला म्हणतो. त्या पार्लमेंटमध्ये कोण असते परत? लोकसभा आणि राज्यसभा. संसद म्हणजे आणि इथं राष्ट्रपती. संसदच तेवढा मिळून बनलेली आहे ना, म्हणजे संसद, राज्यसभा आणि लोकसभा, ते कार्यपालिका. म्हणजे आता बघा, जे वक्फ बोर्डचं विधेयक मांडण्यात आलं ते की तुमच्या घरी मांडलं होते का? नाही. कुठं मांडलं गेलं होतं? संसदेमध्ये. कार्य कुठं चाललं? कार्यपालिकेमध्ये चाललं ना ते. यासाठी कार्य कोण केलं? राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पीएम, मंत्रिमंडळ यांनी कार्य केलं. ते विधेयक काय झालं? पास झालं. पण आता ह्या विधेयकामध्ये पास झाल्यानंतर जर काही प्रॉब्लेम असला की नाही, काही अपोजिशन पार्टीचे नेते असतात, त्यांना वाटलं नाही चुकीचंच आहे, खूप काही प्रॉब्लेम आहे, तर ह्या लोकांना एक आणखी बॉडी दिली आहे. कोणती? की तुम्हाला जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कुठे जाता? मग न्यायमंडळामध्ये बघा कोण कोण असते. तर न्यायमंडळामध्ये सर्वोच्च, उच्च आणि कनिष्ठ, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट आणि सबऑर्डिनेट ज्युडिशरी असे तीन पार्ट पडतात. म्हणजे न्यायमंडळामध्ये असते सर्वोच्च न्यायालय सुप्रीम कोर्ट, त्यानंतर हायकोर्ट आणि त्यानंतर सबऑर्डिनरी सबऑर्डिनेट ज्युडिशरी, किंवा याला दुसऱ्या भाषेमध्ये लोअर कोर्ट म्हणतो आपण, लोअर कोर्ट म्हणतो. ठीक आहे. Higher court, supreme court, high court आणि लोअर कोर्ट असे तीन प्रकारचे कोर्ट असतात. मग इथे तुम्ही जाऊ शकता. म्हणजे हे झालं आपलं केंद्र शासनाचे पूर्ण सिस्टीम. हेच आपल्याला शिकायला लागणार आहे. इथं तुम्हाला फक्त बरोबरच आपण प्रत्येकाच्याच घुसणार आहे. राष्ट्रपती पूर्ण डिटेल पाहणार, उपराष्ट्रपती डिटेल पाहणार, पंतप्रधान, त्यांचं मंत्रिमंडळ, संसदमध्ये पूर्ण पाहणार, लोकसभा काय आहे, राज्यसभा काय आहे, हे सर्व polity आहे. त्यानंतर इकडे सुप्रीम कोर्ट पाहणार, हायकोर्ट पाहणार, लोअर कोर्ट पाहणार, हे सर्व डिटेलमध्ये पाहणार आहे. हे सर्व सर्व कोणाचं झालं? केंद्रात. म्हणजे हे जे डायग्राम काढले मी, एक मिनिट, हे जे डायग्राम काढली हे याच्यातलं सर्व सर्व त्याच्या खाली टाका लागते. आलं का लक्षात? म्हणजे हे संसदेचं पूर्ण स्ट्रक्चर आहे खालचं. म्हणजे याच्यात बसणारे लोक, कार्यकार कार्यकर मंडळी, कार्य म्हणजे सॉरी कार्य प्रणालीतील मंडळी किंवा मग कार्यकारी विभाग आणि कार्यकारी पालिका आणि न्यायमंडळातली मंडळी, त्याला आपण लेजिस्लेचर, ज्युडिशरी आणि एक्झिक्युटिव्ह म्हणतो. एक्झिक्युटिव्ह, लेजिस्लेचर आणि ज्युडिशरी. आता हे सेम, हा आता का हे सेम कॉपी पेस्ट कुठं होते बघा, राज्यामध्ये copy paste, same copy paste, फक्त काय बदलते बघा, राज्य शासन व्यवस्था इथे लिहितो मी, राज्य शासन सेम कॉपी पेस्ट आहे. किती किती भाग पडतात म्हटलं आपण? तीन भाग. चला तीन भाग करू. पहिला भाग कोणता होता? कार्यकारी म्हणजे एक्झिक्युटिव्ह, कार्यकारी. दुसरा भाग कोणता होता? कार्यपालिका म्हणजेच कार्यपालिका म्हणजेच लेजिस्लेचर. आणि तिसरं न्याय, न्यायमंडळ म्हणजे न्यायमंडळ, ज्युडिशरी, ज्युडिशरी. ठीक आहे, हे तीन. पण तिथं राज्य होतं का? तिथं काय होतं सांगा? तिथं काय होतं? केंद्र होतं. तिथं काय होतं? आता काय इथं राज्य आहे. तिथं केंद्र होतं, राज्य होतं. तर मी तुम्हाला थोड्या वेळा आधी स्ट्रक्चर समजूनच सांगितलं की तिथे कार्यकारी मंडळामध्ये पहिले कोण होतं वरते? राष्ट्रपती. इथे कोण आहे? व्हेरी गुड. इथे कोण आहे? राज्यपाल. इथं पहिल्या नंबरला आहे राज्यपाल. ठीक आहे. त्यानंतर दोन नंबरला कोणी? मुख्यमंत्री, सीएम. आणि तीन नंबरला कोणी? त्यांचं मंत्री मंडळ. आलं लक्षात? हे झाले तीन. त्यानंतर कार्यपालिका मंडळमध्ये कोण येणार बघा? विधिमंडळ येणार. विधिमंडळ म्हणजे संसद, वरती काय होतं तिकडे संसद होती, त्याच्यामध्ये विधान परिषद आणि सॉरी विधानसभा आणि विधान परिषद हे स्टेट लेजिस्लेचर, समजलं? आणि न्यायपालिकामध्ये काय येणार मग आता इथं? तर उच्च न्यायालय आणि कनिष्ठ न्यायालय. ठीक आहे. म्हणजे इथं सुप्रीम कोर्ट येणार का? नाही. इथं कोणी? हायकोर्ट आणि लोअर कोर्ट, हायकोर्ट आणि लोअर कोर्ट येणार. समजलं का सर्वांना? बघा, केंद्र शासन, राज्य शासन. केंद्र शासन मध्ये आपण डिटेल मध्ये पाहिलं काय होते तर राज्य शासन मध्ये. पण तुम्हाला चार्ट कोणता लक्षात ठेवायचा आहे जो आधी मी शिकवला, कारण हे जर समजलं तर हे स्ट्रक्चर समजेल तुम्हाला की कसा कसा स्ट्रक्चर आहे. याच्या खाली तो चार्ट, त्याच्या खाली तो चार्ट. समजलं सर्वांना काय म्हटलं? म्हणून मी काल तुम्हाला काय म्हटलं होतं, तुम्ही काय करा, एक स्पायरल बुक घेऊन या. स्पायरल बुक यासाठी कारण की जे मी शिकवणार आहे ना हे तुम्हाला कोणत्याच अकॅडमीमध्ये कुठेच अकॅडमी कशाला कुठेच शिकवणार जाणार नाही, कारण की ते फक्त पुस्तक वाचून दाखवणार. हे स्ट्रक्चर बनवणार का असे? नाही. आणि हे स्ट्रक्चर कोणत्या पुस्तकात पण नाहीये. ज्या प्रकारे आपण हे माणसं काढतो ना, हे तुम्ही आहे, <laughs> ठीक आहे, हे छोटे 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 चिमण्या, तर हे सगळे तुम्ही काढलेले लोक, हे सगळं आपण दाखवतो. हे भारत काढतो, हे मॅप काढतो, हे स्ट्रक्चर काढतो, जे टी डायग्राम काढून दाखवली ते टी डायग्राम काढतो. याच्यामुळे polity इझी जाते. त्याच्यात polity कठीण वाटते बरेच जणांना की हे आर्टिकल आहे, कलमा आहे, कसं समजून घेऊ बाबा, कसं करू. तर हे सर्व केव्हा होईल? जेव्हा तुम्ही प्रॉपर लिहिलं, तुम्ही नोट डाऊन केलं, समजून घेतलं. समजून घेतल्यानंतर ते लिहायला लागणार आहे. कोणत्या वेळेला लिहायला लागणार आहे? याने. तर यासाठी आपण ते म्हटलेलं आहे. बाकी पीडीएफ तर मी तुम्हाला पाठवतो, आणि पीडीएफ मी ड्युअल ड्युअल लँग्वेज मध्ये आठवली की इंग्लिश वाल्यांना प्रॉब्लेम नाही आता, मराठीवाल्यांनाही प्रॉब्लेम नाही. तुम्ही वाटते त्या लँग्वेज मध्ये करा. मग म्हणायचं नाही सर पेपर आम्हाला ह्या लँग्वेज मध्ये आहे. इथून जेवढं पण मी आता मटेरियल घेऊन येणार आहे इंग्लिश आणि मराठी दोघांसाठी घेणार आहे, जेवढं होईल तेवढे प्रयत्न करत आहे. तर तुमचं पण काम आहे की तुम्ही दोन्ही लँग्वेज मध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करा. ओके, तर इथपर्यंत सर्वांना समजलं का सांगा मला. ठीक आहे, कारण की हेच महत्वाचं होतं आजच्या लेक्चरमध्ये की काय आहे विधिमंडळ, काय आहे संसद, संसदेमध्ये काय असते, हे असते. तर आता आपण काय करणार आहे, हे सर्व सर्व शॉर्टकट मध्ये लिहून घेणार आहे तुमच्या बुकवर. तुम्हाला मी सांगितलं होतं काल नोटबुक घेऊन या म्हणून, कालच सांगितलंय. तर त्याच्यामध्ये हे काय लिहायचं आहे, हे डायग्राम काढायचे आणि ह्या डायग्रामच तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे, जेवढं होईल तेवढं डायग्रामॅटिकली. आणि मी पेपर कसा काढायला लागते, त्याच्या शॉर्टकट ट्रिक्स, टिप्स, डायरी कशी करायला लागते, डायरीमध्ये काय लिहायला लागते, व्याख्या कशा पॅक करायला लागते, सर्व सर्व आर्टिकल ते इथून दोन तीन दिवसात, आता दुसरा दिवस आहे आपला, तर पहिले सांगा हा पूर्ण पाठ समजला का आपल्याला? नक्की कळला? हा, आता जे स्टार्टिंग.